गुणावरती विजय झाला दिलीप
स्वर्गीय डॉक्टर पतंगरावजी कदम साहेब यांच्या स्मरणार्थ विद्यमान आमदार डॉक्टर बाळासाहेब कदम यांच्या हस्ते जोडण्यात आलेली इनाम रुपये 7 लाखाची कुस्ती आणि या कुस्तीला आता प्रारंभ होतोय. आणि या कुस्तीसाठी पंच म्हणून नारायण काका आणि अध्यक्ष अनिकेत मोरे आणि सरपंच यांच्या देखरेखीखाली ही कुस्तीला सुरुवात होत आहे.
पत्रकार मित्र, 37 मिनिटांनंतर गुणावरती पैलवान विजय झाला. नोंद घ्या, किती वेळ कुस्ती करावी लागते. महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेमध्ये फार मोठा बदल झालेला आहे. 3 मिनिटाचा राऊंड आलेला आहे, 30 सेकंदाची विश्रांती आलेली आहे, 6 मिनिटामध्ये कुस्ती संपते. पण आपली ही मैदानी कुस्ती, आर पार कुस्ती, 37 मिनिटं.
ॲडव्होकेट दीपक भाऊ लाड, कॅप्टन भाऊंचे नातो, महाराष्ट्रातील एक ज्येष्ठ कुस्ती निवेदक ज्यांचा आवाज घुमायचा कुंडलच्या मैदानावर.
40 वर्ष, अखंड 40 वर्ष या महाराष्ट्राची कुस्ती चालती बोलती करणारे बापूसाहेब राडे माझे गुरुवर्य आज माझ्यात तुमच्यात कोणाच्यातही नाही.
आणि ही
पण मुख्य कुस्ती बोलती करणारे कॅप्टन भाऊसारखे मंडळी आपल्यातनं निघून गेली, पण तो आवाज, तुफानी आवाज पुऱ्या हिंदुस्थानला माहित होता.
इंग्रज सळो की पळो यांचे कॅप्टन भाऊंचा आवाज ऐकला की असा पहाडी आवाज.
कॅप्टन भाऊ.
जी कुस्ती लागली आहे ती क्रांती अग्रणी जीडी बापूलाड सहकारी साखर कारखाना, स्वर्गीय क्रांती अग्रणी जीडी बापूलाड यांच्या स्मरणार्थ पुणे पदवीधर मतदारसंघाचे आमदार
आबा दोघांना
अरुण अण्णा लाड आणि
आबा दोघांनाही, झुंजार आबा दोघांनाही सांगा.
क्रांतीचे चेअरमन शरद भाऊ लाड यांच्या वतीने लागलेले आहे. उपाध्यक्षांनी कुस्ती लावलेली आहे. शरद भाऊ लाडनी चांगली अशी तालीम चालू केलेली आहे क्रांती कुंडाल.
काका दोघांनाही सांगा तुम्ही. चलो पहलवान जी, पूरा भारत देश में अपना बड़ा नाम है, नाम भी कमाओ दाम भी कमाओ, बहुत दूर से आए है पहलवान जी. दोघांना समान संधी आहे. कुस्तीच करावी लागते, कुस्तीचा निकाल घ्यावा लागतो, मग मानधनाचं पाकिट मिळतं. ठरलेली रक्कम तुमची तुम्हाला मिळणार आहे.
कशा तब्येत आहेत हो बापू. अनेक जण म्हणत असतील आमच्या का नाही, तुम्ही रिमझिम खाणार, फुलचंद खाणार, विमल खाणार, गुटखा खाणार, गायछाप खाणार, कोण 90-60 घेणार, तवा हे होत नाही. यासाठी दररोज घासावं लागतं, दररोज यमाचं तोंड बघावं लागतं, 10-10 15-15 किलोमीटर पळावं लागतं.
हजारानं सपाट्या माराव्या लागतात, दररोज लढत करावी लागत्या, तवा एक घडत 15-15, 20-20 वर्ष केल्यानंतर.
ए सोनू.
वाटत नाही का?
सोन्या जरा टावेल दे.
घरात एक असा असावा.
सोन्या, टावेल दे जर, त्या डोळ्यात माती गेली वाटतं, बघ काय झालंय.
वाटत नाही का घरात एक असा असावा?
धन्यवाद. आबाने निर्णय घेतलेला आहे.
बरोबरीत झाली काय आबा? बरोबरीत.
आणि कुस्ती बरोबर सुटली. महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील आणि माऊली कोकाटे.
दोघही महाराष्ट्र केसरी आणि उपमहाराष्ट्र केसरी आहे. याला म्हणायची काटा जो. 90-100 असलं तर निकाल लागतो, पण 100-100 असलं तर मरणाची कुस्ती करावी लागते. अशी कुस्ती आपण आता पाहिलेली आहे. आणि नंबर 1 चे पैलवान, भारतातला सर्वश्रेष्ठ पैलवान म्हणून उत्तर भारतातला पैलवान आज पलूसच्या मैदानात आलेला आहे.
हर्षवर्धन सदगीर.
आज टक्कर देतोय महाराष्ट्राच्या पैलवानाबरोबर महाराष्ट्र केसरी हर्षद सदगीर.
सत्येंद्र, आप हिंदुस्तान के जाने माने पहलवान हो.
हो.
सभी लोग आपको देखने के लिए, कुश्ती आपको आपकी देखने के लिए यहाँ पे आए हैं. कुश्ती ऐसी करिए, यादगार बनिए, ऐसी कुश्ती करिए. चलिए पहलवान जी, आप अटैक आक्रमण कीजिए. हर्षद सदगीर ज्या महाराष्ट्र केसरी होण्यासाठी समुद्रामध्ये हजारो लाटा उसळतात आणि एखादी लाट किनाऱ्याला येत्या, ती गदा तुम्ही त्या लाटेच्या सारखे आलेले आहे तुमच्याकड.
शाबास.
तुमच्या कष्टाच्या जोरावर महाराष्ट्रातील सर्वश्रेष्ठ गदा तुम्ही गवसणी घातलेली आहे. ज्या बालेवाडीच्या अधिवेशनामध्ये महाराष्ट्रातील सगळी दिग्गज पैलवान होती आणि या पैलवानाचं नाव कुणाच्या ध्यानी मनी नव्हतं.
बरोबर.
हा अमुक होईल, तो तमुक होईल, आणि ते बालेवाडीचा स्टेडियम या हर्षद सदगीरना असं गाजवला, असं गाजवला. असा हुशार पैलवान म्हणजे हर्षद सदगीर, जो लाल लांग घातलेला आहे ना तो पोरगा, बुद्धिमानी पोरगा, माझ्या बघण्यातला पैलवान, बुद्धिमान पैलवान.
हो.
आज गाठ पडलेली आहे भारत देशाच्या एक टॉपच्या पैलवानावर सत्येंद्रवर.
हिंद केसरी आहे.
चौदंडी चालू झालेली आहे, गर्दन के चालू झालेले आहे. चलिए पहलवान जी, आप आगे कुछ तो करना होगा. यहाँ पे बहुत से दंगल होती है, बहुत से. आप जिसके साथ लड़ रहे हो वो पहलवान आपको पता है, इस महाराष्ट्र का महाराष्ट्र केसरी है और टॉप का पहलवान है. चलिए लड़िए.
मगाशी का सोनूचं नाव आलं? याच मैदानात बाला रफिक बरोबर लढला आणि परत आपला मारुत जाधव बरोबर लढला आणि परत बाला रफिक बरोबर लढला. का नाव निघतं चंद्रहार पाटलांचा? का निघतं बघा. आज का नाव निघलं दिनकर धयारींचा? आज का नाव निघलं भगवान मोरेंचा? का नाव निघतं गणपत आंदळकर, मारुती माने? का नाव निघतं गणपत खेडकर यांचा? इतिहास साक्ष इतिहास.
याच
मरावे परी कीर्तिरूपी उरावे. आणि हो, दुहेरी पट काढला,
वा. नागपट्टी लावली,
कब्जा घेतलाय सदगीर पैलवान दुहेरी पट काढून
आणि छातीचा बोजा पाठीव टाकला. डावाने प्रतिडाव चालू झाला.
नारायण शिसाळ काका आणि अध्यक्ष अनिकेत भैया मोरे.
एकेकाचे सुप्रसिद्ध पैलवान. हो हो, पाठीमागच्याला रांगून पंढरी कवा गावायची.
वा.
सुंदर ताबा घेतलेला आहे. हाताचा घोटला मानावरती ठेवलेला आहे. खालून निघण्याचा प्रयत्न आहे. काही ना माहित असेल, काही ना माहित नसेल, पण खालचा पैलवान उत्तर भारतातला आहे, पण फार मोठं नाव त्याचं आहे.
बापू.
हरियाणाला जावा, पंजाबला जावा, दिल्लीला जावा, चंदीगडला जावा, लय मोठं नाव असणारा पैलवान आहे.
बापू.
आणि त्याच तोलामोलाचा महाराष्ट्र केसरी आपल्या महाराष्ट्राचा आहे हर्षद सदगीर. तुफानी कुस्ती. बोला.
अदृश्य रूपी हनुमान इथं आहे. किती जण हनुमानाची भक्त आहेत आता बघूया. कुस्ती जेवढी जेवढी बघायला ती सगळीच हनुमानाची भक्त आहे.
बरोबर.
एक वेळ दोन्ही हात वरती करायचा आणि जोरदार बजरंग बलीचा जय जयकार करायचा. ज्याची कामं तटलेले आहेत त्याची कामं होणार आहे. ज्याला काम जमवतात त्याची कामं होणार आहे.
आणि
जे कराय गेलं एक आणि भलतच होतंय त्याचं आता सगळं व्यवस्थित चालणार आहे. एकदा बजरंग बलीचा जय जयकार करायचा दोन्ही हात वरती करून.
हात घ्या, हात घ्या.
बोला बजरंग बली की.
जय.
अजूनही काय काहींचे हात बांधलेले, सकाळी हात उचलणार नाहीत, मुंग्या येतील हात उचलताना. देवाचं नाव घ्यायला कंजूशी करू नका. बोला बजरंग बली की. बोला बजरंग बली की. छत्रपती शिवाजी महाराज की. छत्रपती शिवाजी महाराज की. भारत माता की. हर
सद्गुरु धोंडीराज महाराज की
वा.
पलूस नगरी दुमदुमून गेलेली आहे.
कधी एकदा श्रावण संपतोय असं झालं.
अवघाची रंग एक झाला, रंगी रंगला श्रीरंगा.
अहो मी पण तू पण गेले वाया, पाहूया या पलूसच्या मैदानची माया. असा खेळ हजारो वर्षाचा खेळ. अनिकेत मोरे, जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहा.
बरोबर.
कुस्ती ओळख आहे तुमची. जीना यहाँ मरना यहाँ, इसके सिवा जाना कहा.
मरावे परी कीर्तिरूपी उरावे, मरावे परी कीर्तिरूपी उरावे. कीर्तिरूपानं घराने जिवंत ठेवा. घरामध्ये पुरुषार्थ जिवंत ठेवा, मर्दुमकी जिवंत ठेवा.
चलो सत्येंद्र.
करमणूक म्हणून बघून जाऊ नका. अंतर्मुख व्हा, विचार करा आणि काय जपायचं ते ठरवा. घरात पुरुषार्थ जोपासा, मर्दुमकी जोपासा. हो, बँक बॅलन्स कोण बघायला ते माझं बँकेत एवढा आहे, तिजोरीत तेवढा आहे.
करायचं काय?
अंतर्मुख व्हा, विचार करा. सगळं डेअरीला घालू नका, ऐका जरा.
काका दोघांनाही सांगा, मागं सरकून कुस्ती केली. रात्रीचे 10:45 वाजलेले आहे. 4ला मैदान चालू झाले, 7 4 11, 7 तास मैदान चाललं. कॅशियर मंडळीला माहित असल, खरंच कॅशियर मंडळीचं कौतुक आहे. किती रुपये वाटलं त्यांनी, त्यांचं त्यांनाच माहित आहे. 200 ते 250 कुस्त्या आतापर्यंत झालेल्या. मागं सरकून कुस्ती करू नका, बराच वेळ झालेला आहे आणि तुमच्या कुस्तीचा निकाल घेण्यासाठी छायाचित्रकार तिथं
निलेश भाई.
वाजे साहेब.
कॅमेरा सज्ज करून बसलेला आहे.
बोला जगदीश दादा.
पलूस मध्ये पैसे कमी पडत नाहीत महाराजांच्या आशीर्वादानं.
होय होय होय, दोन दोन मैदान असतात, दोन दोन मैदान. आणि तो सूरज एक येतोय. सूरज पाटील कुठं आहे? धोंडीराज महाराज केसरी गदा चालू केलेला आहे सूरज पाटलाना पलूसला.
निलेश भैया.
पलूस म्हणजे कुस्तीगिरांचा आगार. ज्या पलूसला अस्सल रत्न जन्माला येतात, जे पलूस आज खरोखर यशाच्या शिखरावरती आहे, चहूबाजूने ते पलूस. असं हे पलूस समर्थ धोंडीराज महाराजांची पुण्यभूमी ही, ज्यांच्या पदस्पर्शाना या भूमीतला माणूस कुठल्या सुद्धा संकटात कधी अडकला जात नाही. जगदीश दादा, या माणसाला कधी सुद्धा उपासमारीची वेळ येत नाही.
बरोबर.
फक्त या नगरीशी एकनिष्ठ असलं पाहिजे.
बरोबर.
अशी ही नगरी पलूस नगरी. काय वाढवायचं, काय फुलवायचं, काय टिकवायचं, काय जगवायचं, स्वतः विश्वजित कदम साहेब कुस्तीमध्ये तल्लीन झालेले आहे.
तल्लीन झालेले आहेत.
खरोखर हे कदम साहेबांचं कौतुक आहे. आठवण आली स्वर्गीय कदम साहेबांची, पतंगराव कदम साहेबांची. विश्वजित साहेबांना बघून अनेक पोरं आज भारती विद्यापीठला गेला, भारती हॉस्पिटलला गेला की भेटतात आणि कदम साहेब सांगतात जे काय आहे ते आम्हाला साहेबांच्या मुळे आहे. आज साहेबांनी अनेकांच्या भाकरीचा प्रश्न मिटवला. असे गोरगरिबांचे, कष्टकऱ्यांचे, अशा समाजाचे नेते होते वंदनीय स्वर्गीय पतंगरावजी कदम साहेब. त्यांच्याच विचाराचा वसा आणि वारसा अखंडपणे चालवणारे विश्वजित कदम साहेब. एक आठवण सांगतो, महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा हनुमंतदादांना पूर्वी वयाच्या, पण जसं पतंगराव कदम साहेबांनी सगळी मॅनेजमेंट विश्वजित कदम साहेबांनी केली होती. कदम साहेब, तारीख होती 7 ते 11 जानेवारी 2009. सगळा गर्दीचा रेकॉर्ड तुटला, उच्चांक तुटला गर्दीचा आणि सगळ्या महाराष्ट्राला माहीत झालं कुस्त्याला एवढी गर्दी होत्या आणि तिथनं सगळे अधिवेशन त्यात तोला मोलाची झाली. हे तुम्ही करून दाखवलं. असे संकल्पवान आहात आणि खरोखर दूरदृष्टीचे आहात आपण. आज इकडचे तिकडे वादळ यायला लागलेले आहेत, पण आज ही आजच्या राजकारणामध्ये निष्ठेला महत्व असणारे हे विश्वजित कदम साहेब, खरोखर कौतुक आहे. त्यांच्या वतीनं ही कुस्ती लावलेली आहे. इनाम रुपये 7 लाख रुपये मला. पैसे कुठं खर्च करावा याचं भान आणि ज्ञान असणारे पलुसकार आज 25 हो कब्जा घेतला,
ओ कब्जा घेतला हर्षद सदगीरनं.
मानावरती घुटना ठेवलेला आहे सदगीर पैलवांना.
महाराष्ट्र केसरी हर्षद सदगीर 2019चा अर्जुन पुरस्काराचे मानकरी काका पवारचा पट्टा.
माती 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 जरा टाका, दोघांच्याही अंगावर माती टाका.
काका पवारला 23 देशातनं पदकं आणली आणि भारत मातेच्या कीर्ती मुकुटामध्ये होली आणि भारत मातेला ललांबूत केला आणि म्हणून भारत सरकारनं काका पवार यांना अर्जुन पुरस्कार दिला 1999 ला.
5 पांडवातला अनुदोर.
अशा काका पवारचा पट्टा हर्षद सदगीर महाराष्ट्र केसरी.
गोटना डावाची पक्कड घेतलेली आहे. एक तगडी कुस्ती आहे. उत्तर भारतातला नंबर 1चा पैलवान आज त्याच्यावरती ताबा घेतलेला. एक तुफानी अशी कुस्ती समोर आलेली आहे.
वा,
कुस्तीचा निकाल होणं गरजेचं आहे.
सगळेजण म्हणतात माझ्या घरात एक असं तयार करणार.
नाही, काय कायकडे बंगला आहे, सोनं आहे, जमिनी आहेत आणि 25, 27, 28 वर्षी बीपी शुगर झालेली पोरही आहेत. काय करायची तुमची संपत्ती? काय करायचे?
अहो
आज गल्लो गल्ली दहा दहा रावण तयार व्हायला लागली.
शाबास.
आणि घटना ठेवला.
जबरदस्त असा घोटना.
कशाची गरज आहे समाजाला? पलूसकरांनी दाखवून दिलेला आहे. कशाची गरज आहे?
उपस्थित सर्वच कुस्ती शौकीन, कमिटी आणि पलूसच्या पंचक्रोशीतून आलेले सर्व कुस्तीप्रेमी, खरंच तुमचं मी आभार मानतो. दुपारपासनं तसा सकाळपासनं निसर्ग राजा चालू आहे. काही ना निवारा मिळाला, मध्यंतरी थोडासा उघडला, काही नाही गॅलरीचा ताबा घेतला, पण पुन्हा निसर्ग राजा चालू झाला. पण काही मंडळींनी अजून जागा सोडलेली नाही. अतिशय सुंदर असं तुमचं या ठिकाणी आम्ही कुस्ती निवेदक तिघही खरंच आभार मानतो. तुमच्यामुळं या महाराष्ट्राची कुस्ती साता समुद्राच्या पलीकडे गेलेली आहे.
अहो, ही अनुवंशिकता ही रक्तात आलेली कुस्ती आहे. हे रक्तातले गुणधर्म आहेत. तुम्ही खेळला नसाल किंवा असाल, पण तुमचे वाडवडील, आजोबा, पंजोबा कुणीतरी खेळलेलं असलं पाहिजे. त्याशिवाय तुम्ही इथं थांबू शकत नाही. अखंड 6-7 तास तुम्ही थांबून आहात. ही रक्तातली कुस्ती आहे. रक्ताच्या थेंबा थेंबामध्ये कुस्ती आहे आणि म्हणून तुम्ही इथं थांबलेला आहात.
पत्रकारांचंही कौतुक आहे बर का. पत्रकारांचा नाही, कुणाला तर फोन करूया आणि विचारूया की तसं नाही. दुपारी 4 वाजल्यापासून पत्रकार व्यासपीठावर आहे. सत्येंद्र, जो पंच बोलेगे, रेफरी वो बोलेगे, वही होगा.
हा.
हाँ.
चलो पहलवान जी.
लोगों की बात सुनने का, मन की नहीं. चले पैलवान जी. याच पैलवानाची कुस्ती गेल्याच महिन्यामध्ये शिकत 45 झाली मिनिटं झाली अंकलीला आणि सुटली.
पंजाबला
असा हा सगळ्यांवर लागलेला.
लय चांगला आहे. अतिशय चांगला आहे. म्हणून मी सांगितलं, पंजाब, दिल्ली, हरियाणा या राज्यामध्ये फार मोठं नाव असणारा हा पैलवान आहे. ज्याला कुस्तीचा नाद आहे त्याने त्या टीव्हीवरती, मोबाईलवरती त्याचं पाहिलं असेल. तगडा पैलवान आहे. एक तुफानी कुस्ती आहे. बघणाऱ्याच्या नजरा कुस्तीकडे लागलेल्या आहे.
बलशाली भारत हो.
पहलवान जी, जो पोजीशन है वो आपको पोजीशन देना होगा. जो सिचुएशन थी ना, to dream the impossible dream, to fight the unbeatable foe, to bear
आणि घटना ठेवलेला आहे हर्षद सदगीरना.
To run where the brave dare not go. असं लागतंय आयुष्यामध्ये. ज्या शत्रूचा कोणी पराभव केला नाही त्या शत्रूचा पराभव करावा लागतो. ज्या ठिकाणी जायला भीती वाटते त्या ठिकाणी जावं लागतं.
होता तो डाव दिलेला आहे. परत गुटला डावाची पकड घेतलेली आहे.
ताणवलेला आहे.
बघणाऱ्याच्या नजरा कुस्तीकडे लागलेल्या आहे. निकाल होणं गरजेचं आहे. तगडी कुस्ती.
नारायण शिसाळ वस्ताद, दिलीप तात्या येसुगडे, अनिकेत मोरे पैलवान तज्ञ पंच म्हणून लाभलेले आहेत. घुटना ठेवून चितपट करण्याचा प्रयत्न चालू आहे हर्षद सदगीरचा.
निघून जाण्याचा प्रयत्न आहे सत्येंद्र मुखियार करतोय.
त्या भारताचा
एवढा नाही, दिल्लीवाले म्हणलं, हरियाणावाले म्हणलं की जरा नजर वेगळी असायची, पण अशी कुस्ती लागलेली आहे.
टाळ्या, टाळ्या, टाळ्या.
भले, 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 निघून जातोय. माणसं टाळ्या वाजवायला लागली का काय तर चांगला आहे म्हणून. माणसं टाळ्या कवा वाजवतात काय चांगला आहे म्हणलं की.
हलगीवाले एक राऊंड मारा, मारा राऊंड एक.
बजाव.
आणि कुस्ती झालाय.
बजाव.
शाबास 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 शाबास. काय रंगत आणले मैदानला.
असा जोश आणि असा जल्लोष म्हणजे मैदान म्हणजे पलूसचं मैदान.
असा जोश.
रोहित केंगारे आणि त्यांचे सर्व सहकारी हलगीवादक रोहित केंगारेला मनीष रोकडे काका यांच्या वतीनं 200 रुपये बक्षीस आलेला आहे. हलगीवाल्याला ऑनलाईन मारलेला आहे. असा हलगीवाला माझ्या सांगलीचा आहे.
रणहलगी म्हणतात याला.
सांगली जिल्ह्यातले आम्ही आणि आमच्या सांगली जिल्ह्यातले पलूस अभिमान आहे, बांबवड्याचा अभिमान आहे, कुंडलचा अभिमान आहे. हैबत काका अगदी दुपारी 4 वाजल्यापासून आहेत तिथं बसलेले आहेत. लाचावले मन लागली सी गोडी ते जीवेन सोडी.
तर सगळ्यात जास्त जर काम कोणी केलं असेल तर संतोष सुगडे.
प्रचंड वसुलीसाठी चांगलं काम करणारा माणूस.
धन्यवाद.
करण पवार, संकेत कचरे, सनी शिसाळ, वैभव कचरे, कुंदन लळवडे, प्रथमेश चव्हाण, राजवर्धन देशमुख, हर्षद बंडकर, अक्षय पाटील, अमोल मदने, अभिजित फाळके, ऋषिकेश गायकवाड, संकेत इसुगडे, वैभव गोंदिल, अमोल जावीर आणि शरद पाटील.
आणि याबरोबर आमच्या सर्वांचे लाडके जगदीश दादा.
हो.
ही सगळी जरी मंडळी असली तरी सुद्धा ह्याला एक नंबरची फळी सुद्धा चांगलं काम करते. सगळी टीम वर्क चांगलं काम होतं. मग निलेशभाई असतील, सुहास साहेब असतील, गिरीश काका असतील, भरतभाई असतील. भरतभाईने तर मागच्या वर्षी उच्चांक केला. एवढं सोपं नाही, एवढी वर्गणी गोळा करणं. फार चांगल्या कुस्त्या ह्याही झाल्या. या प्रेक्षकांचं किती आभार मानावं तितकं थोडं आहे. 7-7 तास एका ठिकाणी बसणं ही काय लावणीचा कार्यक्रम नाही.
नाही नाही.
पण केवढी मोठी रग आहे याच्यात.
आणि माणसं भिजत आली होती बरं का.
अहो, खरं सांगतो, राजाश्रय संपल्यानंतर लोकाश्रयातलं कुस्ती जीवन ठेवण्याचं काम या महाराष्ट्रानं केलं. शेवटची कुस्ती लागलेली आहे. 5 मिनिटाचं टायमिंग दिलेलं आहे. या 5 मिनिटामध्ये पहिला गुण घेईल तो विजय होईल. अशी कुस्ती, असं मैदान, श्रावण सोमवार कुस्ती कमिटी पलूस सन 2025 श्री समर्थ धोंडीराम महाराज पुण्यनगरीमध्ये आलेल्या सर्व कुस्ती शौकीनांचा आणि पलूसच्या पंचक्रोशीतून कुस्तीप्रेमी उपस्थित झालेल्या आहे या सर्वांचा आम्ही कुस्ती निवेदक खरंच तुमचा आभार मानतो. आम्ही तर बोलतच राहतो, पण ज्याला जागा मिळाला तो बसला, ज्याला जागा मिळाला नाही तो स्वतःच्या पायावरती उभा राहून कुस्तीचा आनंद घ्यायला लागला. खरंच तुमचं मी आभार मानतो. 5 मिनिटातली काही मिनिटं संपत आली. पैलवान, काहीतरी करा.
ऑलिम्पिकचं पदक सुद्धा आता गुणावर घेतलं जातं, गुणावर. आणि दुहेरी पट
आणि पटाला लागण्याचा प्रयत्न हर्षद सदगीरचा.
दुहेरी पटाला लागण्याचा प्रयत्न होता. सत्येंद्र, कुछ तो डाव कीजिए.
वक्त किसी का इंतजार नहीं करता पहलवान जी.
चलो चलो.
वो चलता रहता है. और
Try try but don't cry.
वक्त किसी का गुलाम नहीं होता.
घड्याळाचा काटा मात्र तुमच्या आमची कुणाची वाट बघित नाही. त्याचं काम तो करीत असतो. सेकंदा मागणं सेकंद आणि मिनिटा मागणं मिनिट संपतो.
सेकंद काटा पुढा पुढा सरकत असतो पैलवान.
ओ पहलवान, पहलवान, अंदर आइए आप अंदर आइए.
काका.
प्रत्येक सेकंदाचा.
हॅलो वैभव मोरे, त्या पैलवानला ताकीद द्या, दम खाऊन कुस्ती चालणार नाही. कुस्ती सुटली तर रुपया कमिटी देणार नाही.
अरे वा.
त्याला जबाबदार पैलवान आणि पैलवानाचं वस्ताद राहतील.
पलोक्षा.
हॅलो, वेळ जेव्हा
निलेश भैया.
शिकार करते ना, माणूस प्रत्येक ठिकाणी घायाळ होत असतो.
हो.
वेळ जेव्हा शिकार करते त्यावेळी माणूस प्रत्येक ठिकाणी घायाळ होत असतो.
शाबास!
आणि
शाबास!
झाले, झाले, यस.
तमाम कुस्ती शौकीनांचा कुस्ती निवेदक ईश्वर बापू पाटील, मी कुस्ती निवेदक ज्योतिराम बाजे, रामदास गायकवाड आपला आभार मानतो.
एकदम छान. दुहेरी पटावर
आणि हे मैदान संपलाचं जाहीर करतो.
आणि मैदान संपलेलं आहे.
धन्यवाद, धन्यवाद.
सर्वांचा आभार. मैदान संपलेलं आहे.
दुहेरी पटावर हर्षवर्धन सदगीर विजय झालेला आहे.
धन्यवाद.
पत्रकार मित्रांनी लिहून घ्यावा.